अरुणाला देशमुखांच्याकडे पोचती करून मग जेवण करून श्रीधर परत निघाला तेव्हा त्याला आपल्या शिरावरची एक मोठी जबाबदारी दूर झाल्याची जाणीव होत होती. अरुणाची सुरक्षितता ही त्याच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची गोष्ट झाली होती. आता देशमुखांच्याकडे ती अगदी सुरक्षित असेल. विनिताच्या आणि त्याच्या बहीण भावाच्या नात्यामुळे त्यालाही धोका होता हा अरुणाचा इशारा योग्यच होता. पण त्याची अशी समजूत होती की विनिताच्या प्रकरणानंतर आता 3 वर्ष उलटली आहेत आणि त्या प्रमाणात त्या आठवणी क्षीण झाल्या असतील. अर्थातच हाही अंदाजच होता, पण सारासार विचार केला तर तो योग्य वाटत होता. बंगल्याच्या मागच्या भिंतीतल्या विवराची खोली 10-12 फूट होती. व्यास साधारण 1 फुटाचा होता. त्यातून आत प्रवेश करणं अशक्य होतं आणि धोक्याचंही होतं. अगदी सुरुवातीच्या क्षणापासूनच त्याच्या मनात एका प्रचंड स्फोटाची कल्पना आली होती आणि अनेक बाजूंनी विचार केल्यानंतरही तीच त्याला योग्य वाटत होती. मुख्यतः हल्लीच्या नवीन विकसित झालेल्या तंत्रज्ञानामुळे कितीतरी पर्याय उपलब्ध होते. दूर अंतरावरूनही स्फोट घडवून आणता येत होता. टाइम स्विच लावूनही काही ठराविक वेळेनंतर अथवा एखाद्या ठराविक वेळेला स्फोट घडवता येत होता किंवा हालचाल, आवाज, उष्णता इत्यादींच्या किमान पातळीवरही स्फोट घडवण्याची व्यवस्था करता येत होती. रात्री 10 वाजता त्याला एकाची भेट घ्यायची होती. श्रीधर एक शिकला होता. इथे कोण आणि कसं हे प्रश्न विचारायचे नव्हते. त्याहूनही महत्वाचं, कोणाच्याही शब्दांवर अविश्वास दाखवायचा नव्हता. सोयीला, सेवेला किंवा वस्तूला एक किंमत होती. हो किंवा नाही म्हणा, इतकंच. जो मध्यस्थ होता त्याला त्याने आपल्या हेतूची कल्पना दिली होती. ठीक आहे, अमुक अमुक ठिकाणी रात्री 10ला हजर व्हा. तुमचं वर्णन त्याला सांगतो, होऊन जाईल काम. 10ला 2 मिनिटं कमी असताना श्रीधर तिथे हजर झाला होता. आधी रेस्टॉरंटच्या दारापाशीच तो 3-4 मिनिटं उभा राहिला. मग आत एका बूथमध्ये जाऊन बसला. 5-7 मिनिटांतच एक बराच उंच, शरीराने किडकिडीत असा इसम बूथमध्ये आला. त्याच्याजवळ साधारण 12 बाय 12 साईजची सुटकेस होती. ती त्याने मधल्या टेबलावर ठेवली. सुटकेस उघडून त्याने श्रीधरला आत पाहायची खूण केली. आत साधारण 8 बाय 8 बाय 4ची जस्ताची वाटावी अशी पेटी होती. तिच्या वरच्या अंगास विजेची तार लावता येईल असे वॉशर नट होते. श्रीधरचं पाहून झालं आहे असं दिसताच त्याने सुटकेस बंद केली. खिशातून एक चपटी डबी काढली. चपट्या डबीत एक घड्याळ होतं. चालू होतं. वेळ बरोबर दाखवत होतं. घड्याळाच्या मागच्या बाजूने 2 तारा निघाल्या होत्या.
तारा कुठं जोडायच्या समजलं? प्लस खुणेपाशी ही लाल रंगाची आणि दुसऱ्या नटला ही हिरवी. समजलं? आता हा घड्याळातला तिसरा काटा पहा. या किल्लीने तो हलतो. ज्या आकड्यावर आणून ठेवाल तितके वाजता करंट सुरू होईल. समजलं? हो, मी साधारण कल्पना दिली होती. त्याच्या 10 पट पॉवरफुल आहे. ठीक आहे? हो. पसंत? हो. 16,000 रुपये. तो गृहस्थ थंड आवाजात म्हणाला आणि पैसे हातात येताच एक शब्दही न बोलता निघून गेला. ती बॅग श्रीधर समोर टेबलावरच होती. त्याने हातावरच्या घड्याळात पाहिलं. 10:30 वाजले होते. एक धाडसी विचार त्याच्या मनात आला. आता उशीर कशासाठी? आता सारखी चांगली संधी पुन्हा मिळेलच कशावरून? या रात्रीच्या वेळी तिथे पडक्या वाड्यावर जायचं हा विचार मनाला जरा जास्तच भिववणारा होता. पण केव्हा तरी धाडस करावंच लागणार होतं. दिवसा निवांतपणा लाभेलच याची काय खात्री? पण मनातला खरा विचार हा होता. पुन्हा एकदा एक सारी रात्र त्या ताणाखाली काढायला मन नाखुश होतं. मनाशी त्याने हा उपाय योजला होता खरा, पण त्याने बंदोबस्त होईलच याची काय खात्री होती? निदान आजच्या आजच त्याचीही शहानिशा होऊन जाईल. श्रीधरने बॅग उचलली आणि तो बाहेर पडला. बंगल्याचा शेजारचा बोळ अगदीच अंधारात होता. श्रीधरने स्कूटर भिंतीपाशी लावली. डिकीतनं पाऊच उघडला. आत इमर्जन्सीमध्ये वापरता येण्यासारखा एक लहान टॉर्च होता. त्याच्या प्रकाशात त्याने त्या माणसाच्या सूचनाप्रमाणे तारा जोडल्या. घड्याळांची ती किल्ली फिरवून तो लाल काटा बरोबर 12वर आणला. आता मागे फिरणं नाही. एका हातात बॅग घेऊन तो शिडीवरून वर चढला आणि भिंतीवर बसला. शिडी भिंतीवरून ओढून आतल्या बाजूस सोडण्याआधी त्याची नजर समोरच्या भग्न वास्तूवर गेली. बंगल्याचं रूप वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी दिसत असतं. आता त्या अवशेषांभोवती गूढतेचे रहस्यमयी भीतीदायक असे वलय होते. अंधाऱ्या एकाकी जागांनी मानवाच्या मनावर नेहमीच दडपण येत असतं आणि एखाद्या वास्तूमागे जर अशी भीषण पार्श्वभूमी असेल तर परिणाम आणखीनच गडद होणार. विलंब लावायला नको होता. श्रीधर शिडीवरून खाली उतरला. गुलमोहराच्या झाडाखाली वळसा घालून जोत्याच्या चौथऱ्यापाशी आला. लांबवरून एखाद्या घोळक्यांचा आवाज कानावर आल्यासारखा वाटत होता. ही काजळ माया त्याच्या परिचयाची होती. तो चौथऱ्यावर चढला. मागच्या बाजूस गेला. आवाज जवळजवळ येत होता. पृथक पृथक आवाज जाणवू लागले होते. त्याचा प्रभाव वाढत चालला होता. त्याला घाई करायला हवी होती. तिथेच त्याने सकाळीच ठेवलेली दोरी होती. दोरीच्या टोकास तो दगड तसाच होता. त्याने दगडाभोवतालची दोरीची गाठ सोडली. बूट कितीतरी वेळा दोरीवरून निसटली. आसपासच्या कोलाहलात विचार करणं सुद्धा कठीण जात होतं.
शेवटी एकदाची गाठ सुटली. त्याने ती दोरी त्या पेटीभोवती बांधली. दोरीच्या एका विळख्यात ते घड्याळही बांधलं आणि ती पेटी त्या विवरात सावकाश सावकाश खाली सोडली. खट आवाज आला. इतका अचानक की श्रीधर दचकलाच. हातातून दोरी जवळजवळ निसटलीच. कडाक्याच्या थंडीतही त्याला कपाळावरचा मानेजवळचा घाम जाणवला होता. दात ओठ गच्च आवळून त्याने लक्ष हातातल्या कामावर एकाग्र केलं. खट पुन्हा आवाज आला. डूब डूब डूब. तळ्यांतून बुडबुड्यांचा आवाज आला. पेटी खालच्या खडकावर पोहोचली. हातातील दोरी श्रीधरने अलगद विवरात सोडून दिली. आता परत जायचं होतं. क्षणभर त्याला आसपास मागे पुढे पाहायची भीतीच वाटली. काय दिसेल काहीही सांगता येत नव्हतं. पण मग मनाला विलक्षण धीर देणारा एक विचार मनात आला. कदाचित त्याच्यावर एखादा सैतानी घातकी हल्ला होऊ शकेल. कदाचित त्याला प्राणही गमवावा लागेल. पण हरकत नाही. त्याने आपलं कार्य पुरं केलं होतं. यश अपयश हे त्याच्या हाती नव्हतं. प्राणपणाला लावून प्रामाणिकपणे प्रयत्न करणं हेच त्याचं कर्तव्य. त्याने ते केलं होतं. तो सावकाश उभा राहिला. मागे पुढे डावी उजवीकडे न पाहता नजर फक्त पायांवर ठेवून चौथऱ्यावरून खाली उतरला आणि भिंतीच्या दिशेने चालायला लागला. खट मागे आवाज आला. घाई न करता, धावपळ न करता श्रीधर भिंतीपाशी पोहोचला. शिडीवरून चढणं एक कसरतच होती. हातांना पकड येत नव्हती. पाय लाकडी पायरीवरून घसरत होता. पण शेवटी तो वर पोहोचला. मागे पाहणं शहाणपणाचं ठरलं नसतं. त्याने शिडी भिंतीवरून बाहेर सोडली. शिडीवरून एक एक पायरी करीत तो खाली पोहोचला. सारं अंग घामाने निथळत होतं. रुमालाने चेहऱ्यावरचा मानेजवळचा जमला तेवढा भाग कोरडा केला आणि मग घरची वाट धरली. ब्लॉकवर पोचल्यावर त्याने घड्याळाकडे नजर टाकली. 11:15. एक प्रकारच्या तिरीमिरीत त्याने मनात योजलेला बेत पार पडला होता. शारीरिक आणि मानसिक ताणाची प्रतिक्रिया आता जाणवत होती. एक स्ट्रॉंग ड्रिंक घेण्याची फार फार इच्छा होती, पण त्याने तो विचार दूर केला. मेंदू आणि शरीर ताळ्यावर असायला हवं होतं. यावेळी कॉफीच योग्य.
कॉफीचा मोठा जग हातात घेऊन तो बेडरूममध्ये येऊन बसला. झोपेचा विचारही मनाला शिवला नाही. ही रात्र निर्णायक ठरण्याची शक्यता होती, एकापेक्षा अनेक अर्थांनी. कदाचित त्याचा प्रयत्न यशस्वी होईल आणि सर्व काळज्या आणि कटकटी कायमच्या मिटतील. शिवाय सूड घेतल्याचं एक समाधानही मिळेल. पण कदाचित तो अयशस्वी होईल, मग काहीही होऊ शकेल. घड्याळाचा काटा पुढे पुढे सरकतच होता. 11:30, 11:45. आधी आवाज आला. बाहेरच्या खोलीतून आला. खूप लोकांच्या घोळक्यांचा आवाज, हसण्याचा, रडण्याचा, विव्हळण्याचा. मग बेडरूमचं दार आत ढकललं गेलं. श्रीधरची नजर दाराकडेच गेली. हातातला कॉफीचा मग घट्ट आवळला गेला. दाराच्या आतच ती उभी होती. सुनील म्हणत होता ती फेअर लेडी. उंच तशीच आडवी. शरीराचा वर्ण तकतकीत पांढरा होता. पूर्वी मिळत असत तसल्या कचकड्याच्या बाहुलीसारखा. गालांच्या आणि कपाळाच्या गोलाईवरून परावर्तित प्रकाशाच्या ठिणग्या उडत होत्या. डोळे मोठे होते, उघडे होते, काळ्या रंगाचे होते. त्यांच्यात बुबुळं नव्हती. उघडलेल्या तोंडातली जीभ काळी होती, दातही काळे होते. पुढे आलेल्या हातांना लांब लांब लाल रंगाच्या अणुकुचीदार नख्या होत्या. ती आपल्याबरोबर खोलीत आवाज आणि दर्प, भीती घेऊन आली होती आणि अर्थात मृत्यूही. ती जवळजवळ येत होती. श्रीधरच्या हातातला मग खाली पडला, फुटला. त्याच्या मनातील सर्व घालमेल थांबली होती. हाच आपला शेवटचा क्षण तर, त्याला वाटलं. म्हणजे त्याचा प्रयत्न फसला होता. अर्थात असा प्रयत्न करणारा तो काही पहिला खासच नसणार. पण त्यांच्यासारखाच तोही अपयशी झाला होता आणि त्याचाही बळी जाणार होता. कोणास ठाऊक तो कितवा होता तो. ही कीड नाहीशी होणार नाही. दर 3 वर्षांनी आपली सैतानी भूक भागवून घेणार होती. मानवांच्या पैकीच कोणी कोणी आपल्या वंशाशी बैमानी करून तिची गुलामी पत्करणार. तिच्यासमोर दरवेळी नवनवी सावज आणून बांधणार. ते कठीण हात गळ्याला येऊन भिडले. डोळे मिटून घेऊन त्याने देवाचं नाव घेतलं, श्रीराम.
त्या क्षणी पायांना एक हलकासा धक्का जाणवला. एक सेकंद गेला, 2, 3, 4, 5. श्रीधरने डोळे उघडले. समोरची आकृती त्याच पवित्र्यात गोठली होती. आणि मग शरीरावरची तकाकी गेली, कचकड्याच्या चेहऱ्यास तडे गेले. मग तो सारा आकारच आत आत आक्रसल्यासारखा झाला आणि मग नाहीसा झाला. नुसती पांढरी काळी करडी भुकटी हवेतून तरंगत खाली पडली. काय झालं आहे याचा अर्थ उमगायला 5-7 सेकंद जावे लागले. आणि मग उमगलं, त्याने लावून ठेवलेल्या उपकरणाने आपलं काम केलं होतं, यशस्वीपणे केलं होतं. तिकडे तो स्फोट झाला होता आणि त्याच्यासमोर असलेली ही हिंस्र आकृती विरघळून गेली होती. नुसती विरघळून नाही तर तिचा चक्काचूर झाला होता. सर्वस्वाच्या परित्यागासाठी तो काही क्षणापूर्वी सिद्ध झाला होता, पण एखाद्या लंबकासारख्या घटना एकदम दुसऱ्या टोकाला गेल्या होत्या. सर्व गमावण्याच्या ऐवजी त्याला सर्व साध्य झालं होतं. हा झोका मनाला भोवंड आणणारा होता. त्याने दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेतला आणि पलंगावर अंग झोकून दिलं. त्या क्षणी त्याला तो निखळ स्वैर आनंद उपभोगायचा होता. विनिता गेल्यापासूनची जवळजवळ 3 वर्ष त्याच्या मनावर सतत एक दडपण आलं होतं. त्या प्रकरणात त्याचा जरी काडी इतकाही दोष नव्हता तरी केवळ निष्क्रिय निरीक्षकाची भूमिका त्याला असह्य होत होती. आता प्रत्यक्ष हस्तक्षेपाचं समाधान होतं. भूतकाळ आणि भविष्यकाळ मन एखाद्या झोके खाणाऱ्या लंबकासारखं या फेऱ्या घालत होतं. ज्या गोष्टींचा विचार सुद्धा अशक्य होता त्याला आता शक्यतेच्या मर्यादा आल्या होत्या. फक्त उद्या सकाळी प्रत्यक्ष तिथे जाऊन खात्री करून घ्यायला हवी होती. आदल्या रात्रीपासूनच मन आणि शरीर ताणाखाली होतं. पाहता पाहता त्याला झोप लागली. तसे एक दोनदा अर्धवट जाग आली. संध्याकाळपासूनचे काही काही प्रसंग आठवत होते. त्या अर्धजागृतीच्या अवस्थेत खरोखरच काय घडलं आणि कदाचित त्याला स्वप्नातच काय काय दिसलं याचा उलगडाच होत नव्हता. सकाळच्या वर्तमानपत्रात पहिल्याच पानावरती बातमी होती. अगदी 16 पॉइंटमध्ये छापली होती. स्टेशन रोडवरील बंगल्यात स्फोट.
मग खाली तपशील होता. गेल्याच आठवड्यात स्टेशन रोडवरील एका बंगल्यात मोठी रहस्यमय आग लागली होती. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे निष्पन्न झाले होते. त्या रहस्यमय प्रकाराचा पोलीस तपास करीत असतानाच त्याच ठिकाणी काल रात्री 12च्या सुमारास एक प्रचंड स्फोट झाला. स्फोटाची तीव्रता इतकी भीषण होती की तिथे जमिनीत सुमारे 40 चौरस फूट व्याप्तीचा आणि सुमारे 20 फूट खोल असा खड्डा पडला आहे. दोन्ही बाजूंच्या बंगल्यांच्या दारा खिडक्यांची तावदानं या प्रचंड स्फोटामुळे तडकली आहेत. पोलीस अधिक तपास करीत आहेत. श्रीधर वर्तमानपत्र खाली ठेवतो तोच फोनची घंटी खणाणली. फोनवर अरुणा होती. ती अतिशय एक्साइट झाली होती. श्रीधर, श्रीधर, तुम्ही बातमी वाचली? ती इतकी उत्तेजित झाली होती की तिचा श्वास धापांनी येत होता. हो, वाचली. बस एवढंच? आणखीन काही नाही बोलण्यासारखं? अरुणा, मी आता तिथेच जातो आहे. तिकडून सरळ बापूकडे येतो, मग सांगतो. नाही, मला पण पाहायचंय. त्या बंगल्याबद्दल श्रीधरच्या मनात जेवढा राग होता त्यापेक्षा काकणभर जास्तच तिच्या मनात असणार. तो तिला दोष कसा देणार? ठीक आहे, तयार होऊन राहा. 10 मिनिटात मी येतोच. खरोखरच देशमुखांच्या बंगल्याच्या गेटपाशी ती उभी होती. 20 एक मिनिटात ते बंगल्याकडे पोहोचले. पण बंगला बंगला कसला? आग लागल्यानंतर मागे काही सांगाडा तरी शिल्लक होता. आता तिथे काही नव्हतं. काही म्हणजे काही नव्हतं. त्या जागी जमिनीत एक मोठा खोल खड्डा पडला होता. बंगल्याजवळची झाडं उन्मळून पडली होती. ते गुलमोहराचं झाडही पडलं होतं. त्याच्या मागची भिंतही ढासळली होती. आता ती शिडी कोणाला दिसायला नको आणि नसते तर्क लढवायला नको. श्रीधरला मनोमन वाटलं. बघ्यांची ही गर्दी झाली होती. त्यांना आता पोलीस अडवू शकत नव्हते आणि कारणही नव्हतं. त्यांच्यातून वाट काढत काढत श्रीधर आणि अरुणा अगदी पुढेपर्यंत पोहोचले. खरोखरच बांधकामाची कशाचीही खूण मागे राहिली नव्हती. श्रीधरने लावलेल्या उपकरणाचा अर्थात मागमूसही नव्हता. स्फोटाने उधळले गेलेले दगड, विटा, राडेरोडे चारी दिशांना भिरकावले गेले होते. श्रीधरच्या समोरही त्यांचा खच पडला होता. त्याला त्या ढिगात काही काही पांढरे तुकडे दिसले. खाली वाकून त्याने त्यातले एक दोन उचलले. तुकडे ठिसूळ होते. त्यांच्यावर लालसर डाग होते. पुरावा नव्हता, पण त्याची जवळजवळ खात्री होती की हे छिलके अस्थींचेच आहेत, मानवी अस्थींचेच आहेत. त्याने ते तुकडे अरुणाला दाखवले नाहीत आणि त्याबद्दल तो तिच्याशी काही बोललाही नाही. तिला विनाकारण क्लेश कशासाठी द्यायचे? लोकांच्या हत्या झाल्यानंतर पुढे त्या निष्प्राण शरीराचं काय होत होतं याचा प्रत्यक्ष पुरावाच समोर होता. त्याच्यासाठी तेवढं पुरेसं होतं.
जाऊया का? तो म्हणाला. आता इथे पाहण्यासारखं काही नाही. आता कुठे जायचं? आधी ब्लॉकवर जाऊया. एक दोन गोष्टींबद्दल बोलायचं आहे. तिकडे बापूकडे एकांत असं मिळायचं नाही. मग मग परत बापूंच्याकडेच? हं? निघतानाच आईंनी सांगितलं, त्याला सांग की तुला परत इथेच आणून सोड. किती चांगली माणसं आहेत नाही? ठीक आहे, चल. बरोबर नेण्यासाठी अरुणा आपल्या कपड्यांचं पॅकिंग करीत होती. तोपर्यंत श्रीधरने कॉफी बनवून आणली होती. दोघं सोफ्याजवळ शेजारी शेजारीच बसून कॉफी घेत होते. श्रीधर म्हणाला, आजच्या स्फोटाबद्दलच काही काही सांगायचं आहे. तुम्हाला काय माहीत असणार? मला माहीत नसणार तर कोणाला माहीत असणार? अरुणा, तो स्फोट मीच घडवून आणला आहे. तुम्ही? हो, पण हे केलं तरी केव्हा? तुम्ही तर सर्व संध्याकाळभर माझ्याच बरोबर होतात. तेथून निघालो. रात्री 10 वाजता एकाची भेट घ्यायची ठरली होती. त्याने हे सर्व एक्सप्लोझिव्ह, टायमर, तारा सगळं काही आणून दिलं. तसे गेले 2 दिवस मी त्या शोधातच होतो. मग मग तसाच रात्री तिथे बंगल्याच्या जागी गेलो. तिथे मी शोध घेतला होता. वरच्या तिसऱ्या मजल्यावरच्या बंद खोलीतून पार खाली तळघरापर्यंत जाणारी फूट सव्वा फूट व्यासाची एक पाईपलाईन होती. तिथे दोरीने खाली तो बॉम्ब सोडला. रात्री 11 वाजता? हो, पण तिथे काही जाणवलं नाही? जाणवलं की गलका होता, वास होता, इतरही काही काही होतं. श्रीधर, तुम्ही म्हणाला होतात कोणतेही साहस करणार नाही. तुझ्या पाठलागावर ते जर असं दररोज रात्रीचे यायला लागले तर मला चैन कशी पडणार? गप्प कसं बसवणार? मग मग काय, इथे परत आलो. एवढ्यात संपत नाही, काहीतरी झालेलंच असणार. हो, इथेही ते आलं होतं. पांढऱ्या कचकड्याच्या एखाद्या बाहुलीसारखं, पण मोठं, जवळजवळ माणसाच्याच आकाराचं. अरुणाच्या तोंडून शब्दच निघत नव्हता. 12चा टायमर लावला होता. 12 वाजत आले होते. मला तर खरोखरच वाटलं आपला प्रयत्न अयशस्वी झाला. अगदी शेवटची घटका आली होती आणि त्या क्षणी तो स्फोट झाला. समोरची बाहुली तडकली आणि मग भुगा भुगा होऊन खाली पडली. आता सर्व प्रकरण मिटलं आहे अशी माझी खात्री झाली आहे. अरुण स्वतःशीच मान हलवत होती. पण मग मला एक कळत नाही, आपल्या बंद दारा खिडक्यांतून त्याचा प्रवेश होतोच कसा? ते तर अगदी सोपं आहे. सोपं? पहा की, समज एखाद्या अगदी पातळ दोऱ्यावर अतिशय लहान मुंग्या राहत आहेत. त्यांचं विश्व त्या दोऱ्यापुरतंच मर्यादित आहे. एका मितीचं विश्व. त्याखेरीज आणखीन एखादी मिती असू शकते याची त्यांना कल्पनाही नाही.
पण आपण त्यांच्यापैकी एखादी हवेतून मागे पुढे करू शकतो की नाही? त्यांना तो चमत्कारच वाटणार. पण आपण फक्त एक मिती जास्त वापरली. किंवा समज एका अत्यंत पातळ पृष्ठावर द्विमिती प्राण्यांची एक संस्कृती उभी राहिली आहे. त्यांच्यात जर काही गणिती असतील तर ते पृष्ठावरील त्रिकोणांच्या कोनांची बेरीज किंवा एका रेषेला काढलेल्या एकच किंवा अनेक समांतर रेषा यावरून त्यांचा पृष्ठ सपाट आहे का वक्र आहे अनुमानाने काढू शकतील.
इत्यादी.
पण त्यांचं विश्व त्या सपाट द्विमिती अवकाशाने सीमित आहे. पण त्यांच्यातला एखादा आपण हवेतून म्हणजे तिसऱ्या मितीतून इकडून तिकडे हलवू शकलो तर त्यांना चमत्कारच नाही का? आता आपलं जग पहा, त्रिमितीत आहे. आपण जास्त मितींच्या घनांची कल्पना करू शकतो, त्यांची प्रमेय मांडू शकतो. पण आपण या त्रिमिती अवकाशात बंदिवान आहोत. पण चौथी मिती नाहीच, अस्तित्वात नाही असं आपण खात्रीने म्हणू शकतो का? अर्थात नाही. त्या मितीत वावरणारी काही अस्तित्व असतील तर त्यांना आपली बंद दारं थोडीच अडवणार आहेत. आपल्याला कल्पनाही नाही अशा वाटांवरून त्यांच्या हालचाली होऊ शकतील. मला तर काहीच समजत नाही, अरुणा म्हणाली. माझी कल्पना अशी आहे की त्यांचा काही भागच आपल्या जगात होता, ज्या भागाला आपले नियम लागू होते, ज्या भागांची कालच्या या स्फोटात राखरांगोळी झाली, अगदी ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्या. आणि माझा असा विश्वास आहे की आपला धोका टळला आहे. श्रीधर, या तुमच्या दोरीवरच्या मुंग्या आणि कागदावरचे प्राणी आणि चौथी मिती हे सारं राहू द्यात, पण हा स्फोट वेळेवर झाला नसता तर, किंवा स्फोट होऊनही त्याचा नाश झाला नसता तर मग काय झालं असतं? माझा जरा तरी विचार केला होतात का? अगं अरुणा, तुझाच तर विचार 24 तास मनात असतो आणि तुला हा जो सततचा धोका निर्माण झाला होता तो दूर करण्यासाठीच तर ही माझी सारी खटपट होती. मीच तुला उलट विचारतो, तुला जर काही झालं असतं तर मग अरुणा, माझ्या आयुष्याला काय अर्थ उरला असता? अरुणा त्याच्याकडे पाहतच राहिली. यापेक्षा स्पष्ट शब्दांत सांगायला हवं का? या ना त्या कारणाने तू माझ्या ब्लॉकवर 2-3 दिवस राहिलीस. असं वाटलं की तुझ्यामुळेच ब्लॉकला शोभा येते, तुझ्यामुळेच आयुष्याला अर्थ येतो, तुझ्यामुळेच प्रत्येक क्षणाला सोनेरी स्पर्श होतो. आणि शेवटचा एक, यात कोणतीही मर्दुमकी नाही. काल रात्री अगदी निर्वाणीचा क्षण आला तेव्हाही मनात हाच विचार होता, हरकत नाही माझा बळी गेला तरी, पण जर त्यामुळे तू कायमची सुरक्षित होणार असशील तर माझ्या आयुष्याचं चीज झालं, बलिदान फुकट गेलं नाही असंच मी म्हणेल. श्रीधर.
तर मित्रांनो, हा होता आपल्या स्वाहा या कादंबरीचा शेवटचा भाग. तुम्ही ही कादंबरी याआधी वाचली होती का? या कथेमधला कोणता भाग तुम्हाला सर्वात जास्त भीतीदायक वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझे अभिवाचन आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या कादंबरीचे आधीचे सर्व भाग आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व भाग ऐकू शकता. आणि हो, या कादंबरीचे अभिवाचन करताना माझ्याकडून जर अनावधानाने आणि बोलीभाषेच्या उच्चारामुळे काही चुका झाल्या असतील तर कृपया माफ करा आणि समजून घ्या. धन्यवाद. चला तर मग भेटूयात नवीन वर्षामध्ये नवनवीन भयकथांसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.